तर मित्रांनो एवढ्याच डोहामध्ये आपल्याला जवळपास 3 ते 4 किलो मासे भेटणार आहेत, कारण एवढे मासे लागत आहेत. बघू शकता फक्त एवढंच पाणी आणि रात्रीला थोडंफार पाणी आलं होतं आणि एवढं साचून बसलं, बाकीचं वाहून गेलं. त्यामुळे नदीच्या पूर्ण जे मासे आहेत ते ओढ्याला चालले आहेत. आणि या साईडला बघू शकता कसले आहेत, हे बघा ते एक आहे. नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेत 8. तर मित्रांनो सकाळी सकाळी आलाय बाळा आणि खुशखबर घेऊन आलाय. तर बघू शकता.
हाय गाइस, देख सकते हैं हम जा रहे हैं मछली को आज.
तर मित्रांनो बाळा म्हणतो रात्रीला होळाचं पाणी आलं होतं आणि चडणीचे मासे भरपूर चालले.
एक कांडा घेऊन. हाय गाइस,
बबल्या आणि बाळा तर बघू शकता. तर हे म्हणत आहेत मासे पकडायला जायचं म्हणजे पाणी वरतून आलं होतं आणि डोह डोह पडले आणि त्या डोहामध्ये मासे भरपूर आहेत, कारण पहिल्यांदाच रात्रीला भरपूर पाणी पडलं होतं आणि पाऊस आला. तर मित्रांनो आता आपण जाणार आहे होळाला मासे पकडण्यासाठी तांगडी घेऊन. तर बघूया मासे मिळाले तर नक्की तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो एक म्हणजे आपला जो मोबाईल आहे तो फुटला गेलेला आहे, बघू शकता. दाखव रे मोबाईल. आतापर्यंत जेवढे काही व्हिडिओ शूट केले तो हा आपलाच मोबाईल आहे आणि तो याचा जो गेला आहे कांबो, बघू शकता पूर्णपणे फुटून गेला आहे. तर हा बाळाचा मोबाईल आहे. बघूया याच्या मोबाईलमधून अपलोड व्हिडिओ करता येतो किंवा नाही. म्हणजे पासवर्ड वगैरे सर्व या मोबाईलमध्येच आहेत. अजून आपल्याकडे या मोबाईलचं काहीच नाही, यूट्यूबचा जो पासवर्ड आहे मेन. तर बघूया जर मित्रांनो हा मोबाईल जर चांगला जर झाला तर ठीक आहे, नंतर यापुढे आपलं चॅनल कधी ओपन होऊ शकते काही सांगता येत नाही, कारण नवीन मोबाईल घेण्यासारखी आपली परिस्थिती नाही सध्या. तर बघूया, तर हा व्हिडिओ अपलोड होऊ शकतो की नाही माहिती नाही आपल्याला. म्हणजे जे काल आपण फिशिंग केली होती कालचाही व्हिडिओ या मोबाईलमध्येच आहे. तर मित्रांनो बघू शकता भरपूर सापडत आहेत मासे. कसली सांडकोळ सापडली बघा बाळाला, जिवंतच आहे. बबल्या ते बघ तिकडे एक अटकली, दोन अटकल्या. हे सांडकोळ बघा कसली लागली. अरे जाईल
काल इकडे ढेबरत नाही काली
तिथे एक अटकली, तिथे ते,
काढून टाका.
अरे ती घेऊन पळाली, तिकडे एक अटकली.
कसल्या भारी जाम भेटत आहे सांडकोळी. तिकडे पण मोठ्या साईजचा, बिग साईजचा भेटला नाही का रे का?
भेटला ना.
कोणता?
लपका.
ये बघा कसली अटकली. काढ काढ बरी काढ. हे बघा ते एक आहे. हे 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 बबल्या अटकली का?
अटकली अटकली अटकली.
अटकली.
हो.
हे बघा ही अटकली.
आत्ता मार.
मारून टाकू का? हां अरे पायापाशी एक अटकली. बघू शकता हिंगती एक चांगल्या साईजची आहे ही पण.
हो.
इकडे बघा कशा अटकली, पूर्ण छोट्या छोट्या वामा माशा.
झोल्या धरून राहू मी.
जोऱ्या धरून आहे म्हणा आपला शैलेश. हा बघाला बघू शकता कसल्या साईजची भेटली. हा हे बघ,
आहे
हे
त्याच्यात आहे तो. शैलेश
हे ते एक आहे गेली.
हे इकडं आली, हे इकडं आली.
हे इकडे एक आली छोटी.
शैले इकडं आली ती. हे येत आली.
अडकत नाही का रे याला?
नाही
दोन आहेत मोठ्या साईजच्या. ते बघ तिकडे बघ, साईज बघ त्याची कशी आहे.
तिकडे चालली होय.
हे काय हिंगती पकडली,
हातात पकडली.
हातानं पकडली मग. बो
कपसून बसली ती. हो ना, एवढी खपसून बसली त्याच्यात. विचारलं पण जरा आता.
हे बघ ती एक. हे बाळा, हे बाई एवढीच आहे, भेटली अखेरीला. मस्त आहे तरी पण
हजार खाण्याचे आपण.
मोठीच आहे. अरे गेली, पडशील पडशील पडशील. गेली का? ती नाही छोटी आहे रे, मोठी आहे.
मोठी आहे पण तुला.
तिथंच आहे, पाल्यामध्येच आहे ते.
पाण्यामध्ये गेली, इथे गेली म्हणजे. आपण आरामशीर पाण्यात गेली एकदा आराम.
तिकडे गेली, तिकडे गेली बा बा तिकडे गेली.
मोठी आहे की
हो, इकडे आली. इकडे रुबान झालं. कुठे त्याकडे पण थांबलं.
गेली का? हे आली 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 तिथे बाळा, तिथे ते अटकली का?
अटकली ना आदर.
दरच आहे बघा. अजून अशा आहेत दोन तीन.
फोन पण आहे बोलू.
हे चालते पळून.
हो बबल्या इकडे पूर्ण हजारखाना सावडतोय, म्हणजे छोट्या छोट्या लागलेल्या. येतोय काय पुडी काय ते पकडली? ते पुडी एक आठकली,
इकडे कुठं चला बे, घेऊन जाणार.
पकडली, भेटली ना. वाय किती वेळ झालं. अरे यार गेली, पकडली. हां तिकडली वेगळीच आहे. बरंच वेळ झालं सापडत नव्हती ही. निघते की नाही रे, लय अडकली का?
काय झालं?
ही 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 भेटली. आला.
वा
<laughs> चांगली आहे ना रे, मस्त साईज. पाणी जास्त आहे, खड्डा आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो आपण मासे भरपूर पकडले यामधले, म्हणजे छोटे मासे सोडून दिले कारण आपल्याला भरपूर मासे होतील. जवळपास 5 किलो तरी आपण मासे पकडलेत. आणि आपल्या जे तांगडी होत्या बघू शकता पूर्ण कचरा कचरा अटकला. आता तो साफ करत आहेत हे दोघे तिघे जणे. म्हणजे याला पण भरपूर कचरा अटकला, पूर्ण जंगलातलं पाणी असल्यामुळे मग पाला भरपूर आहे. बघू शकता पूर्ण पाल्यामध्येच माशा होत्या, फक्त एवढंच पाणी आहे. तर मित्रांनो या डोबऱ्यामध्ये बबल्याला आणि बाळा खेकडा दिसला, खेकडा काढतोय, काळा खेकडा, चांगल्या साईजचा खेकडा आहे म्हणतो तो. भेटते किंवा नाही काय माहीत नाही. लागला का बबल्या तुला?
लागला.
म्हणजे पांढरे खेकडे सुद्धा चढतात, म्हणजे पांढरे खेकडे भरपूर आहेत याने, पण काळा खेकडा होता तो चांगल्या साईजचा. तर मित्रांनो शेवटी खोदून काढलं, म्हणजे खोदण्यासाठी काहीच नव्हतं. अरे चांगली साईज आहे ना रे, बघू शकता कसला खेकडा आहे. हां
लांगे दोन तुटले अशा.
तुटले लांगे. तर यामध्ये पांढरा खेकडा होता आणि हा चढणीचा खेकडा आहे. पावसा पाणी आल्यामुळे वरती आला. मस्त साईज आहे ना रे बबल्या.
मस्त खाऊन टाकते बोली.
तिकडे सांडल पडल खाली.
तिकडे कोणीच नाही. मारशाल ते ढेबर
ढेबर ढेबर ढेबर आहे रे ती.
ना
वर्षामध्ये झाली मला.
ते दाजीला
दादा तुला घ्यायला लागतं, तुला आम्ही घ्या मग.
मला काय नाही जरा
घ्या मासे, कोणा कोणाला लागते तर
कोणते लागते सांग, बारके की मोठे?
कोणत्या टाकते मग?
घे ना, तुला लागतात ते घे ना.
तुला घेणार रे मी.
दोन चार घ्यायच्या ना.
टाकणे तो.
भाजी पुरती पाहिजे.
मित्रांनो आपण आता एवढ्याची रेसिपी करणार. बस येईल आपल्याला.
खेकडा खातो,
खेकडा खातो भाजून, हिला खेकडा दे भाजून.
हो.
मासोळी पण आहे ना तुला, खातो तू?
काय भाजला नाही का म्हणते ते?
नाही भाजला, नाही भाजला, थांब थांब भाजून दे. शैलेशला मासे द्यायचे आहेत आपल्याला, फक्त रेसिपी पुरत्या ठेवून द्यायचे आपल्याला. बाळा आणि बबल्या साफ करतोय.
वाचन नाही का?
आपण ओपन करून घेऊया. मित्रांनो हे आहेत मासे आणि हे आहेत आपले मसाले. तर आता बनवणार आपण रेसिपी. बाळा फोनी दे फर्स्ट क्लासपैकी, म्हणजे आपण घराच्या मागेच आहे, इकडून लावून घेतलेलं आहे. हे आपलं घर आहे आणि घराच्या मागे आलो. त्याला झाकण काढून दे रे. निघलं का? काय चटणीच आहे का त्यातनी?
टाकून देऊ का एवढी?
<laughs>
टाकून लावतो काय? टाकून देऊ का एवढी म्हणून?
एवढी बसेल,
टाक दे रे.
हां बसेल, जास्त तिखट नाही.
तिखट नाही जास्त. जास्त नाही.
एवढी बसेल.
हां बसेल. मसाले पण आहेत ना,
हां.
बघून ठेव रे. आपली कढई याच्यामध्ये बनवणार, जास्त रस्सा नाही बनवणार आपण. मासे भरपूर आहेत, सुक्का चरणार.
एवढा कामाला गेलतो काल.
मसाले सांडतील बबल्या, अडचण खूप आहे इकडे म्हणजे घरामागे. आपली रेसिपी बऱ्याचदा आपण येतच याच ठिकाणी बनवलेली. गरम झालं का बाळा? टाकून दे. पेस्ट घे बबल्या, फोडून आहेत तिथं.
बाळा टाक हे. चला जाय सांडस आण, सांडस.
लसूण पेस्ट, अद्रक
हाय जा घरात.
लय बात तापते ते,
टाकून
ते बी टाकून दे. दोन पेस्ट आणल्या, लवकर टाकू बबल्या. तर मित्रांनो आपला मोबाईल फुटला गेला, त्यामुळे बाळाच्याच मोबाईलमध्ये शूटिंग करत आहे आपण. क्लॅरिटी कसली येतो काय माहिती नाही, पण चांगली दिसते क्लॅरिटी आपल्या मोबाईलसारखीच.
गेली 20 रुपयात आणायला लागत होतं का बरं?
नाही बसू दे. मासे जास्त झाले, कधी कधी तेल जास्त होतं, कधी मासे कमी होतात, कधी मासे कमी जास्त होतात तर कधी तेल. <laughs> हां काय प्रिया गिरवी
टाकू. हो गिरवी.
सुवाना पण टाकू वरून थोडा.
चटणी जास्त होणार नाही.
नाही.
होय, हवा यायली रे. हळद हळद राहिली ना.
हळद बळा.
ठसका लागला का रे? टाक.
बाजू दे.
थोडासा सुहाना फ्लेवरसाठी. हे घे, खोबरं आणि डाळ टाकून द्या तस. हे घे.
हे देऊन टाकू.
हां,
हे बघा.
आणि ही झाली आपली गिरवी तयार. मस्त.
मिरच्या टाकू का?
नाही तेवढं नको, जास्त कमी टाक. हां, मसाले आहेत त्याच्यामुळे. हां, बस होईल, टाकून खाता येईल आपल्याला. रस्सा जास्त नाही बनवायचा ना. नो, आत्ता येतील मासे. टाक बबल्या जल्दी जल्दी. वा वा, पोपट लय लागतं रे इकडून. आली आली उकळी. शिजले असतील का रे? शिजले. फायनली मित्रांनो आपली जी रेसिपी आहे ती झालेली आहे आणि उकळीसुद्धा आलेली आहे. बघू शकता कशी गदगद गदगद शिजते, मस्तपैकी वासही येतोय. मित्रांनो आता करणार आपण जेवण. बबल्या तिकडे खेकडा भाजतोय. गौरी कोणी गेली? गौरी खेकडा खातो म्हणला ना.
थोडी गेली किती खातो म्हणा ती भाजून ठेवली बाबा.
घे प्लेट दुसरी नाही आणली का? त्याचं खिचडीमध्येच घेतं काय?
बाळा ते एकदा लांग्या भाजून जरा.
घे बाळा.
हट.
लांग्या
घे बाळा प्लेटमध्ये कशी झाली बघ. मी पण घेतल्या, ट्राय करतो.
वाटी कुठं आणली बे?
घरून मैं
इकडे लिंबा आहेत,
जरासं टाक बा.
रशेश बबलूस
तेवढी मोठी प्लेट कोण आणली ती? ते वाटी
वाटी मुळे आणली, खूपच मोठी आहे.
हां
भावला जरा तर तर टाकायची
तरे नाही बे, संपले तरे.
हां,
त्याला तोड मग.
दोन पीस झाले आपल्याला.
दोन बस आहेत बाळा, लागलं तर घे मग अजून.
हो
प्लेट तरी आणायची की नाही सूरज?
बघ बे, टाका आज काय.
बसू ते बस.
खरंच मला लागी.
हो
त्याने टेस्टसुद्धा केली.
आपण करून बघू का?
लिंबू आहे ते घेतलं का? खेकडा झाला का रे?
एक भाजल कुठे गेले बघ तू?
काय कुठे गेलं बोलल्या? मीठ व्यवस्थित आहे, मीठ मस्त आहे, मीठ पण मीठ कमी नाही, चांगलं आहे.
हा
कटोरे तिकडेच प्लेस
मासोळा खातोळा
इकडे फाडून टाकली एक माझं
जागा खूप अडचण आहे, आपण घरामागे आहे.
काय लांग्या
लांगी द्या आपल्याला.
लांग्या ते भाजून मीठ ठेवून द्याल तिकडे
घ्या रे, ट्राय करू का बघू का मी ट्राय करून एक बाईट चपातीसोबत.
टोकात नाही ठेवलं.
लांगीच कटोरा टेस्टिंग होते का?
दे टेंबू.
तुम्ही तर खायला आवडत.
मग का असं आहे ते.
मस्त झाली रे रेसिपी. बघा बाळा लिंबू कसा पिळायला <laughs> माशावर.
हो शिव
अभिदा हलवायला काला
काय झालं? कुठं असतो?
इकडे हाव मी याच्यावर ठेवून पडायचो ना.
सर बसून खायला लागतो.
टेस्ट केली बा,
माझं
अबे लिंबू दे जराशी,
बरं झाली. तर लिंबू दे रे.
दाबून तिकडे
आंबट करायचं.
कसला खातो बघा सर. काय काय खा जो. अरे सूरज, सूरज आलाय.
हाय गाईज,
अजून कोण आलं होतं आपल्यासोबत?
अंकुश
हो, कोण गेला अंको?
शाळात
शाळेत गेला.
बाजू पुढे गेला का?
गोले आलतो, गोले येईल.
तरी भरपूर उरले मासे.
काय नाही,
अभि काय दवाखान्यात जाऊन तिकडे घसरत होता.
अजून कोणी येत असेल तर जेवायला बोलून घ्या रे. तर मित्रांनो नंबर एक अशी रेसिपी झालेली आहे. तर या जेवायला. बबल्या बघा कसा सुरका हाणतो. रस्सा कसा झाला बबल्या पियाला?
मस्त झाला.
मस्त झाला ना, जास्त तिखटही नाही झाला.
हो.
अरे काय लागते?
काय दुसरं
बाळा काटे बुडाले का?
हे बस सर्व
या माशाला काटे जास्त असतात, वाडशे म्हणतो आम्ही.
काटीत काढली नाही रे बा. लागते.
बाहेरची नव्हते सांड वेळ.
सांतूल होता सांतूल.
सांडकोळ सांडकोळ काटे जास्त असतात का रे?
तेवढं नव्हतं.
तेवढे नाहीत तरी पण मोठे मासे आहेत, छोटे नाहीत. छोट्याला जास्त असतात, म्हणजे असे मोठे मोठे दिसून येतात आपल्याला. फायनली मित्रांनो सगळं खतम केलं. बाळाला गाम फुटून निघला. बबल्या तुला काय पाहिजे अजून?
काय टाकू बाबा?
संपलं आता, बघून संपलं. सुरजा,
मला तर काहीच नाही पाहिजे, मग तर जेवण झालं, दाबून खाल्लं आपण.
सुरजा बघा, प्लेट बघा, वाटी केवढी आणली त्यानं.
वाटी एवढीच आणली पण दाबून खाल्लं. दा व्हिडिओ कट झाला का?
सुरका म्हणाला बाळा, थांब डिस्टर्ब करू नको. ते काटे फेकून दे, सगळं फेकून दे तिकडं उजून,
देखो गाईज, माझा ठेवली ती ओकडे दोघा खातो का?
तिकडे बाहेर फेकून दे. शैलेश ते काटे उचल आणि इकडे बाजूला फेकून दे, इकडं नालीत,
घरामागे नाली फेकून दे.
म्हणजे पायात बुडतील.
सगळा बे.
खेकडा काढून नाही खाल्ला तू? हा
हे खालो नाही पुरी.
काय आमच्या माया तुला खायला नाही का?
लांग्या नाहीत त्याला?
खाल्या लागेल.
रांगेत नव्हते.
भाजला की, पण भाजला की
खाल्यान ते काय
हो.
मला तर वाटत ना भाऊ भाजला म्हणून.
पाय काय बाबू.
खायचा तेवढा खाय.
जेव्हा मग खाऊन बघतो, टेस्टिंग करून बघतो दाखवा.
जाऊ दे, मी खाईनाच खेकडा. खाऊ काय?
तर द्या बोटी वाटला नका.